नागपूर येथील B M C social welfare सोसायटीद्वारा संचालित मल्टी सर्व्हिसेस सेंटरकडून आज यवतमाळच्या घाटंजीमध्ये प्रकल्प विकास अधिकारी, कृषी सेवक आणि गट प्रमुख या पदासाठी मुलाखत आयोजित करण्यात आली होती. घाटंजीच्या शिवाजी चौकातील रिद्धी कॅम्प्युटर ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये ही मुलाखत आयोजित करण्यात आली. घाटंजी, झरीजामणी आणि आर्णी तालुका स्तरावरील पदासाठी आयोजित करण्यात आलेल्या या मुलाखतीकरिता दूरदूरून वरून उमेदवारांनी हजेरी लावली. मात्र यावेळी उमेदवारांकडून नोंदणीकरिता पैशाची मागणी झाल्याने काही काळ गोंधळ उडाला. मात्र काहीतरी गैरसमजातून हा प्रकार घडल्याने मुलाखत घेणाऱ्या आयोजकांकडून झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करण्यात आली व ज्या काही उमेदवारांकडून पैसे घेण्यात आले ते त्यांना परत देण्यात येऊन मुलाखत प्रक्रिया ही पार पाडण्यात आली.
आम्ही इथं आलो सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान. त्याच्यानंतर इथं लाईनमध्ये लागलो. लाईनमध्ये लागून फॉर्म वगैरे भरून आम्ही फॉर्म द्यायला समोर गेलो. तर तिथून आल्याच्या नंतर त्यांनी म्हणे की शंभर रुपये फीज लागते. आता आम्हाला नोटिफिकेशनमध्ये असं कुठल्याच गोष्टीचा त्याच्यातनी उल्लेख केलेला नव्हता की आपण अ, शंभर रुपये द्या, नंतर तुमचा फॉर्म वरती देतो, असं कुठल्याही गोष्टीचा उल्लेख नाही. आम्ही इथून आल्याच्या नंतर पाहिलं, खूप गर्दी होऊन राहिली, भरपूर मुलं आले. त्याच्यातून त्यांनी फीज जमा केली. त्याच्यानंतर आम्ही वरती गेलो. तिथं वरती गेल्याच्या नंतर ते प्रकल्प आहे तीन वर्षाचा. तीन वर्षाचा प्रकल्प असताना त्याच्यातून शंभर रुपये फी घेतल्यानंतर वरता कंपनीत पण पैसे वगैरे भरावं लागत आहे. ते आम्हाला नाही आवडलं, ते आम्ही खाली आलो. खाली आल्याच्या नंतर आम्हाला पैसे वगैरे मा वापस मागायला गेलो तर म्हणे की ते आरे रवी वगैरे हे ते सर्व गोष्टी केल्या. त्याच्यानंतर आता पैसे वगैरे आरे रवी केल्याच्या नंतर आम्हाला पैसे रिटर्न केले.
आज अ, जे काही इंटरव्ह्यू झाले त्यामध्ये जे काही मुलांकडून मुलांकडून पैसे घेण्यात आले, ते पैसे घेण्याचा कोणताही अधिकार अ, संस्थेच्या व्यक्तींना नव्हता आणि त्यांचे पैसे परत करण्यात येणार आहे आणि यापुढे कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जाणार नाही असं मी हो, ज्या मुलांचे नाव खोडले गेले होते यांच्याकडून, त्या मुलांचेही फॉर्म त्यां ॲक्सेप्ट करण्यात येत आहे आणि त्यांच्या पुढील कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची मी ग्वाही देतो.